राज्यात आज काय घडलं पाहूयात फक्त नव्वद सेकंदात. फलटणमधील आत्महत्या प्रकरणातील आत्महत्येच्या नोटमधील हस्ताक्षर महिला डॉक्टरचंच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली महत्त्वाची माहिती. अंबादास दानवेंचा कॅश बॉम्ब, शिंदे गटाच्या आमदाराचा नोटांचा जाडजूड बंडल मोजतानाचा व्हिडिओ केला ट्विट, हिवाळी अधिवेशनात वातावरण तापलं. तुकाराम मुंडेंवरून सभागृहात Khadakjangi, भाजपा आमदारांची लक्षवेधी, विजय वडेट्टीवारांनी घेतली बाजू. नोटांच्या बंडलासोबतचा व्हिडिओ व्हायरल होताच महेंद्र दळवींची पहिली प्रतिक्रिया, दानवेंनी व्हिडिओ मॉर्फ केलाय, माझा काहीही संबंध नाही. देवेंद्र फडणवीसांनी अभिमन्यू पवारांना झापलं, म्हणाले लाडक्या बहिणींच्या विरोधात जाऊ नका, नाहीतर घरी बसावं लागेल. ज्या दिवशी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी सुटेल त्या दिवशी बीड जिल्हा बंद, राज्यात एकही चाक फिरणार नाही, मनोज जरांगे पाटलांचा मस्साजोगमधून इशारा. आम्ही घरातच शत्रू पाळलाय, अंबादास दानवेंना तो व्हिडिओ सुनील तटकरेंनी पाठवल्याचा संशय, शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवेंचा खळबळजनक आरोप. आधी दानवेंनी शिंदे गटाच्या आमदाराला कोंडीत पकडलं, आता संदीप देशपांडेंनी लाचखोर पीडब्ल्यूडी अधिकाऱ्याचा व्हिडिओ आणला समोर. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी BakharLiveला सबस्क्राईब जरूर करा.